म्हणून हिंदू धर्मात महिला फोडत नाही नारळ. अनेकांना कारण माहीत नाही. सगळे लोक करतात किंवा आमच्याकडे असेच चालते असे म्हणून अनेक लोक त्या परंपरा किंवा चालीरीती पाळत असतात. त्यापैकी एक म्हणजे नारळ फोडण्याची प्रथा. हिंदू धर्मात अनेक चालीरीती आहे ज्याचं सर्वच लोक पालन करतात. काही लोकांना त्या मागचं कारण किंवा इतिहास माहीत असते, तर अनेकांना त्या मागचे कारण माहीत नसते. हिंदू धर्मामध्ये महिला नारळ फोडत नाहीत किंवा महिलांनी नारळ फोडू नये असे म्हणतात. पण असे का? यामागचं कारण आजही लोकांना माहीत नाही. चला यामागच्या कारणाबद्दल सविस्तर जाणून घेऊ. आपण नारळाला श्रीफळ म्हणतो, त्याला देवाचा दर्जा देतो. एवढंच काय तर पूजेसाठी देखील आपण त्याला महत्वाचं मानतो. देवाजवळचा नारळ आपण प्रसाद म्हणून खातो. मग अशा परिस्थितीत महिलांना ते फोडण्याची परवानगी हिंदू धर्मात का नाही? खरतर याचा संबंध महिलांच्या प्रजनन क्षमतेशी जोडला गेला आहे. त्यामागील एक प्रमुख कारण म्हणजे नारळ हे बीजरूपी आहे, त्यामुळे तो महिलेच्या प्रजनन क्षमतेशी जोडले गेले आहे अशी मान्यता आहे. महिला बीजरूपातच बाळाला जन्म देतात. अगदी त्याचाच संबंध नारळाशी लावला गेला. म्हणूनच हिंदू धर्मशास्त्रानुसार स्त्रियांना नारळ फोडण्याचा अधिकार दिलेला नाही. असं म्हटलं जातं की जर एखाद्या महिलेने नारळ फोडला तर तिला गर्भधारणेत समस्या येतात. एकेकाळी विश्वामित्रांनी भगवान इंद्रावर रागावल्याने वेगळा स्वर्ग निर्माण केला होता आणि त्यानंतरही महर्षींचे समाधान झाले नाही, तेव्हा त्यांनी वेगळी पृथ्वी निर्माण करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी प्रथम मानवाच्या रूपात नारळ बनवला. या नारळाला मानवी रूप देखील मानले जाते. नारळात तीन डोळे बनतात. या तीन डोळ्यांना त्रिनेत्राचे रूप शास्त्रात मानले जाते, म्हणून त्याला स्त्रिया हात लावत नाही. यामागे अशी एक कहाणी अशी देखील सांगितली जाते की भगवान विष्णू जेव्हा पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांनी लक्ष्मी, नारळाचे झाड आणि कामधेनू या तीन वस्तू आणल्या. या तिन्ही गोष्टी माणसासाठी वरदान आहे. याच कारणामुळे नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असेही म्हणतात. नारळात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचे निवासस्थान मानले जाते. तीन देवतांच्या उपस्थितीमुळे नारळ महिलांपासून दूर ठेवला जातो.